बदलापूर येथे सार्वत्रिक निवडणुकीसाठी जाहीर करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीने एक वेगळाच वाद उभा केला आहे. या यादीत तब्बल 60 जणांचे वय 100 वर्षांपेक्षा अधिक दाखवण्यात आले असून या आकडेवारीने स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय वर्तुळात आश्चर्य आणि शंका निर्माण केली आहे. ही नोंद खरोखर खरी आहे का, की यादीतील अचूकतेबाबत गंभीर त्रुटी आहेत, असा प्रश्न आता सर्वत्र उपस्थित होत आहे. यामुळे मतदार यादी तयार करण्याच्या संपूर्ण प्रक्रियेवरच विश्वासार्हतेचे मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. निवडणूक आयोगाने मतदार यादी दरवर्षी अद्ययावत करावी अशी तरतूद आहे. तरीसुद्धा बदलापूरमधील या प्रारूप यादीने प्रशासनाच्या कामकाजावर संशय निर्माण केला आहे. नागरिकांना आपली माहिती तपासण्यासाठी आणि त्रुटी दुरुस्त करण्यासाठी 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत हरकती दाखल करण्याची मुदत देण्यात आली आहे. मात्र 100 वर्षांपेक्षा अधिक वयाचे इतके मोठे प्रमाण आढळणे हे निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेवर थेट आघात करत असल्याचे मत नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. यादीतील 60 शतायुषी मतदार ही बाब स्वतंत्रपणे गंभीर असली तरी त्याचबरोबर 80 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या 3000पेक्षा अधिक मतदारांची नोंद देखील अविश्वसनीय वाटते. अनेक ठिकाणी मृत व्यक्तींची नावे यादीत राहणे, एकाच व्यक्तीची अनेक ठिकाणी नोंद असणे किंवा जन्मतारीख चुकीची नोंदली जाणे या सर्व गोष्टी लोकशाहीच्या मूळ पायाभूत रचनेवर परिणाम करतात. अशी स्थिती केवळ बदलापूरपुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण राज्यभरात मतदार यादीतील अचूकता आणि अद्ययावतपणाबाबत गंभीर प्रश्न उपस्थित करते. निवडणूक ही लोकशाहीची श्वासवाहिनी आहे आणि मतदार यादी तिचा पाया आहे. जर या यादीत त्रुटी राहिल्या तर मताधिकारासारख्या मूलभूत अधिकारावरच प्रश्नचिन्ह लागते. म्हणूनच नागरिकांनी यादी तपासणे, चुकीची नावे आणि वय दुरुस्त करण्यासाठी सक्रियपणे सहभाग घेणे अत्यावश्यक आहे. प्रशासन आणि निवडणूक आयोगानेही केवळ औपचारिकता न करता काटेकोर पडताळणी करून जबाबदारीने काम करण्याची गरज आहे. या घटनेतून स्पष्ट होते की मतदार यादी अद्ययावत करण्याची प्रणाली आजही अनेक ठिकाणी दोषपूर्ण आहे. डिजिटल युगातही जर इतक्या मोठ्या चुका दिसत असतील तर ती केवळ प्रशासनाची दुर्लक्षताची बाब नाही, तर लोकशाहीवरील विश्वासालाच धक्का देणारी स्थिती आहे. पारदर्शकता, जबाबदारी आणि जागरूकता ही तीन तत्वे खऱ्या अर्थाने अंगीकारल्याशिवाय निवडणूक व्यवस्थेवरील विश्वास पुनर्स्थापित होऊ शकणार नाही. जर या यादीतील 100 वर्षांवरील नागरिक खरोखर अस्तित्वात असतील तर ती सामाजिक परिवर्तनाची आणि आरोग्यदायी आयुष्याची खूण आहे. पण जर ही आकडेवारी त्रुटीमुळे आली असेल तर ती निवडणूक प्रक्रियेवरील जनतेचा विश्वास कमी करणारी गंभीर बाब ठरते. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची पारदर्शक चौकशी होणे आणि यादीतील प्रत्येक नावाचे सत्य पडताळणे हेच सध्या लोकशाहीच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे.